नमस्कार, मी तृप्ती, मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये बनवली जाणारी फणसाच्या गऱ्याची भाजी. काही टिप्ससोबत आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फणस निवडत असताना फणस हा गोलाकार व उभट आकाराचा असावा. हिरवागार कलर असेल तर फणसातील गरे हे पांढरे शुभ्र असतात. फणसाचा वरचा काटेरी भाग कडक असल्यामुळे फणस कापतेवेळी थोडा कठीण जातो. त्यानंतर आपल्याला फणस कापून झाल्यानंतर जो देठाचा भाग आहे त्याला खूप प्र प्रमाणात चीक असतो. तो चीक काढण्यासाठी आपण हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पाणी लावून फणसाचा देठाचा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर फणसाचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. फणसाचा देठाचा भाग पूर्णपणे काढल्यानंतर फणसातील गरे काढण्यासाठी आपल्याला सोपं जातं. फणसातील गरे हे पांढरे शुभ्र असावेत. जर पिवसट कलरचे गरे असतील तर फणसाची भाजी चांगली होणार नाही, थोडा गोडसर असा टेस्ट येईल त्याला. गरे आपल्याला काढून त्याच्यावरचा साल काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पांढरे शुभ्र गरे आपण घेणार आहोत. हे गरे आपल्याला दोन भागांमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आतमध्ये असणारा पांढरा व पिवसट कलरचा पापुद्रा काढून घ्यायचा आहे. बी बीच्या वरती जो कवर असतो तो कडक असतो, त्यामुळे बी ही शिजायला थोडी जास्त वेळ घेते. त्यासाठी आपल्याला बीचा कवर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कडक भाग काढून घ्यायचा आहे. सर्व बियांचा असा क वरचा पापुद्रा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर मी पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. थोडं तेलाचं प्रमाण इथे मी जास्त वापरले. त्यानंतर मी याच्यामध्ये घातले अर्धा चमचा मोहरी व पाव चमचा जिरे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने व खूप सारा असा लसूण. लसूणमुळे भाजीला एक छान टेस्ट येते. लसूणचं प्रमाण थोडं जास्त वापरावं. त्यानंतर येथे मी घेतले बारीक चिरलेल्या दोन मोठ्या आकाराचे कांदे. या भाजीमध्ये कांदा व लसूण याचं प्रमाण थोडं जास्त असावं. त्यानंतर मी फणसाचे गरे त्यांना हळद, तिखट व मीठ हे लावून मिक्स करून घेणार आहे. असं का करावं तर फणसाचे गरे हे लवकर शिजतात व बिया ह्या शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. जर आपण हे एकत्र जर शिजायला टाकलं तर गरे लवकर शिजतील आणि बिया ह्या शिजायला वेळ लागेल.
तर आपण जर तिखट मीठ हळद लावून घेतलं तर हे सगळं आपल्या गऱ्यांना छान असं लागून जाईल. एक पाच मिनटासाठी आपल्याला हे असं मिक्स करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण करणार आहे फोडणीमध्ये फोडणी छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बिया. बिया ह्या स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये घालणार आहोत. बिया छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. बियांना शिजायला वेळ लागतो, यासाठी आपल्याला थोडं परतून त्या शिजू द्यायच्या, अर्धवट शिजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहे हळद, तिखट व मीठ. पण हे घालत असताना एक लक्षात घ्या की आपण जितक्या बिया आहेत त्या बियांच्या प्रमाणातच आपल्याला तिखट, मीठ व हळद घालायचं आहे, कारण आपण गऱ्यांना अगोदरच तिखट, मीठ व हळद लावून घेतलेलं आहे. नाही जर घातलं जास्त घात भाजी जास्त आहे म्हणून जर आपण जास्त प्रमाणात घातलं तर भाजी तिखट होईल. आपल्याला चांगलं मिक्स करून बिया शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहे फणसाचे गरे. या गऱ्यांना आपण अगोदरच तिखट, मीठ, हळद लावून घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता खूप छान आणि टेस्टी ही भाजी होते. एक वेळ नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भाजी छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. जास्त तेल वापरलं जेणेकरून फणसातील गरे हे भा चिकटणार नाहीत, याच्यासाठी आपल्याला तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. भाजी जास्त दिसते म्हणून आपल्याला पाणी जास्त वापरायचं नाही आहे. भाजी ही अगदी मंद गॅसवर दोन तीन मिनिटांमध्ये परतून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला प्लेटवर पाणी ठेवूनच ते पाणी कोमट झाल्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये घालायचं आहे. पण भाजी ही तेलामध्ये चांगली परतून घेतल्यानंतरच आपण हे पाणी घालणार आहोत. आता मी इथे प्लेट ठेवून प्लेटवर थोडं पाणी घेते. हे पाणी कोमट झाल्यानंतर आपण भाजीत वापरणार आहे. अगदी एक ग्लासच मी पाणी येथे वापरलं आहे. भाजी जास्त आहे म्हणून पाणी जास्त वापरू नये, त्याच्यामुळे काय होईल, गऱ्यां गरे जास्त शिजून ते चिकट होतील.
अशा प्रकारे आपली पारंपरिक पद्धतीची फणसाच्या गऱ्याची भाजी तयार आहे. आपण याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून भाजी आपण खायला घेणार आहे. ही भाजी भाकरीसोबत अगदी छान लागते. चला तर मग व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.